टाकले का ग? हा मग इथं तरी आणखी माझ्या उचल्यावानी काय तोंडाकडे बघायलाच बाबा. ती दाद्या कुठे गेलाय? पाणी जाईल, हौद भरायचा राहिलाय मरणाचा, आता ते धुतला या बाथरूमाला तर कोणी जात नाही तिकडे लांब, इथं सगळ्या माणसावर राहावं बायावनी.
मी जाते.
हो म्हणणंच म्हणलं काम उरका म्हणलं की चहा प्यायला तर तिथं मोबाईल घेऊ घेऊ बसले तर एक एक माणूस जीव घेताय काय माय, एक देखील माणूस घरामध्ये सुद्धा नाही.
ते कालच्या सलाईनची कपावर आहे का ही?
कालच्या सलायनाची पावर नाही, पावर आणायची पावर आहे आता बळच आणायची आहे. या पावरला काय ताकद आहे का?
कश कशामुळं?
आता हे दसरा आला म्हणून आणायची आहे. मला नाही ना आवडत गदळ, म्हणून हाय की यांना द्यायचं. तुम्हाला काय हाकताल तिथं खाताल तुम्ही असले सगळे घरातले माणसं, कुणाला काय कुठं निर्मळ करायची ही नाही, चव नाही. साड्या धुवून टाकल्या दोन दिवस झाले माझ्या, आता जानूचे कपडे एका दिवशी धुवून टाकलेत, आता हे नकुशीचे धुवून टाकायले. तुम्हाला काय आपलं बोलाय द्या खायला काय झालंय का मला? खायला आणि प्यायला मागितलं की नुसतं तोंडावरच फेकू फेकू हाणत्या परातीन कढया. खायला अजिबात मागायचं दसरा होईस तर. खायला जर मागितलं बाबा तर माझ्या इतकी खैरच नाही आली तर कामाला जीव चिडलेला आला असतोय, दुखायली मान होईना तरी बळच धरताय द्यायचं आहे का माय? कुठं पाप केलं होतं मी काय माहिती.
त्याच्यामुळेच तुला काल सलाईन आले की त्याच्यामुळेच सलाईन आले की
आ बया काय जीवाला पटत आहे का हो तुमच्या? काय बोलत आवन काय नाही, त्याच्यामुळे तुला सलाईन लावून आणले की मला लय असं असं वाटतंय उगाच धडकच घ्यावी एखाद्या भुताडाला आलो कुठेतरी जाऊ,
कुठून भेटेल आहे बा?
अशी धडक घ्यावी आणि मरावं उगं, दुसरं काय देखील करू नये.
तुला साधा घाला.
त्याच्यासाठी काल तुला सलाईन लावून आणले म्हणून काय बोलता आणि काय पटतंय तुम्हाला?
लय मार आहे इकडे, लय गण्या.
जरा तरी जीवाला विचार करीत जा तुम्ही जरा बोलताना काय बोलता आणि काय नाही त्याचा.
कसं बोलायला तू किती घाण केलास ती बघ बरं. वरचा केलेस मला.
बघा हो का हाया लेकरं तर का नाही बाबा. ए थांब का ठेव तिथं लेकरं तर गय माय काम कमी भांडण जास्त, येळभर उपाशी मारे एका एकाला तुम्हाला सांगायले बघा.
हे
तुमची माय बीच कली रे बघा आज.
आज बिचकाल्याशिवाय नाही आता सगळ्या घराबाहेर काम
काम करा नाही तर मग
मामी हो का माझा
होऊस तर बिचकावच लागतंय, तेव्हा सगळे काम पटीन करते. नाही तर गोडीला म्हणलं की घ्यायली ताणून घेऊ द्या म्हणते तर डायरेक्टच कुणाच्या जीवाला काही घाम येत नाही.
ते दाद्या काय म्हणते बघ आधी.
मामी
काय टाकायचं कपडे तर कपाटामध्ये तशाच ह्या गाबडी ही नकुशीन जानू तर लय वाईट काय माय मरणाचा कपडे आहे मग निघायला.
माझा डोंगर.
उचलते राडा पाणी धुण्याचं चाललं
ए, तू चहा
आणि खायला घेऊन परतभर चहा बिस्किटन खारी आता हौदा धुतलाय आता अजून त्या नानाच्या माग लागल काळाच्या काकडावणी मसुबाच्या बोकडावणी द्या म्हणून मी हाऊ धुतलाय.
ए तू चहा पे ग, मी तुला भांडे.
घासते भांडी पिसळू कपडे पिसू लागते.
मी घासते भांडे.
सांगितलेले काम नीट करा. तिथं हे म्हणले की तुम्ही तुमच्या दोघीकडे आता दसरा काढायचं पाळी आहे. थांबा जरा तुम्ही, तुम्हाला लय दोघीला उलास आहे.
दही दूध लोणी घागर भोरी
एकीनं फिरत उडी मारू म्हणलं की तुम्ही लगेच म्हणता मी तयात मारते.
बातावरी दही दूध लोणी
तुला कालच्या व्हिडिओला का कमेंट काय आलती माहितीये का?
काय आलती?
नुसतं फक्त कामापुरता व्हिडिओ करतात म्हणून.
कोण आहे ते कामापुरतं? कोण म्हणता व्हिडिओ करते? इथं घरी येऊन बघा म्हणा, नाही इथं काम करा या म्हणा, म्हणजे कळतं या कामापुरता व्हिडिओ आहे का कशासाठी व्हिडिओ आहे ती. आठ दिवस येऊन घरी राहून जा म्हणजे कळेल. मग पुन्हा नजरेनं बघायचं आणि मग बोलायचं. असं महागारी तर कुणी बी बोलल काम करण्यापुरतं. घरातले माणसं काय तुमच्या देतात का जेवाय खावाय म्हणावं? मग काम करण्यापुरता व्हिडिओ करता होता, बाकी पुन्हा गाडीच केली मला.
मित्रांनो, माझ्या मम्मीला काय माझ्या मम्मीला काय बोलू नका. माझ्या मम्मीला आज बिकसली नाहीतर पट बेल माझ्यावर फिरवायची.
लवकर लवकर चहा प्या, ते कपडे धुवून टाकलेले वा तिकडं सुकवळ टाकून या. त्या आईला विचारा कुठे टाकायचे नाही तर रस्ते बांधून द्यावं तुम्ही.
ऐ हॅलो आवरायला लागले का म्या?
लय नाटक करू नका उठून.
ऐ काय रे तुझं?
सकाळच्या चटक्याला कपडे वाळायचे ते. कुमार तर लय गदळ काय माय हो काही कपडे
लय बाबा गदळती.
कळतं ना, आता गणेश कपडे ठेवला होता, मी आता आणलाय तसा काढून बाहेर.
बाहेर रिस्क उगा गदळ लेकरू आहे ते बी.
तू आणलाय का दादाने आणलाय?
मीच म्हणलाय त्याला काढ बाहेर, ती धुवाय टाक. तसंच कोंब कोंब ठेवीत आहो.
कोण?
तुम्ही आता कपडेच मला कोंबलेले दिसावे.
तू कोम कोम होतीस बाई.
हो
तूच ठुतीस तूच ठुतीस.
तू होतीस आम्ही ना
तिचे मला तर सेपरेट पेटी केली की कुंभ कुंभ कशाला त्याला बघा हे मळ. एका दिवशी पुन्हा मनगटा हात घालवायचे ठेवायचे ठेवायचे कपडे. निर्मळ लय लागत आहे सगळ्याला परफ्यूम पाहिजे, सगळ्याला उगा तिथल्या तिथं टकाटक हातामध्ये कपडा पाहिजे. पार एक माणूस घरातलं मोठं धाटं केलं की पार लेकराय पुस्तक तू खाय आपलं. कामाला म्हणलं की मरत येतं, खायला म्हणलं की थांबा.
बाय बाय बीस एकटी करते बाय, तुझ्या हाताखाली काम कोणच करत नाही.
बघ काय तुझ्या तर जीवाला पटत आहे काय माय. बोल बोल वाऱ्या काय म्हणते ती, बोल बोल नाऱ्यान धोतर गेलंय वाऱ्या.
बरोबर नाऱ्या
तू तर लय करते
लेकरं कोणच करत नाही तर नुसतं आयतं खायला मागते तर.
आता बघ की आता थांबते आता इळभर कोण करतय नाही बाय.
नकोशी अजिबात खात नाही ग.
लेकरायनं काल काम केलं होतं की
काल किती काम केलं तुम्ही दवाखान्यात गेला,
तसं नको मी काम केलं या
जाणू सगळ्यांनाच काल काम केले होते तिकडे शेड मध्ये बी पोरं मुरुम टाकाय होते.
तिचा हात दुखायला लागलाय म्हणून केलं. आता एक गेलाय की म्हणा I T मध्ये,
हो त्यांना I T मध्येच राहू वाटतंय.
त्याला कामाची काय हौस नाही
कामाचं नाही त्यांना काही कळत नाही कामाचं.
आणि अभ्यासामध्ये लक्ष पण नाही त्याच.
I T मध्ये झालं.
कुमार्या.
मग मम्मीला फोन करून सांगायचं तुझा लेक लय अभ्यास करतोय म्हणायचं.
सांगते की आता लाड तर यायला लागलाय वरची वर.
नकुशी सगळं करते माय, स्वयंपाक करू लागती कधी नाही भाकरी करते नकुशी.
नको सुना बघा भाकरी येतात बघा.
ए चहा कधी प्यायचाय तुला?
मग चपाती येत नाही बघा, पण भाकरी लय हाय येते मला.
थांब जरा, नाही घालायचंय का देऊ तिकडं टाकून.
बाय घालते की ग.
इथं बरंच कपडे ठुले तिनं कपाटामध्ये, कुणाला येणार आहे तर काय माहिती बाबा.
इतकेच बघा, इतकेच इतकेच.
हो ती शर्ट तिथं टाकलं होतं की मी. मला दोरे बांधून द्या पटकन उठून. नाटकं करत बसू नका, कामाच्या टायमिंगला काम करीत जा.
हे बघ मी हात धुवायला लागले पप्पा.
इरीत असंच हाऊस.
हे बघ मम्मी हात धुवा हात धुवायला लागले पप्पा आले तर आणि नळ घेऊन इकडं. हो हो
हो चाललं हगायला पाण्याचीच पंचायत खोलली आहे, भेटतंय का नाही म्हणून म्हणून.
मी सगळे भिजले की
कसला झाला होता हाऊस.
एवढे शावळ निघाले त्याच्यात. थांबा तुम्हाला ठेवलंय तुम्हाला दाखवा
उगा ते बाथरूमला हाय म्हणून बाथरूमला हाय म्हणून म्हणून त्याच्याकडे लक्ष देत ना. आता उद्या ही टाकी धुवायची, ही सातशे लिटरची, हे धुवून टाकायचंय.
कशी बाजारी.
त्यातलं पाणी उडविते उद्या, आजच उडवून टाकते उद्या. पाणी सुटतंय परत लगे एक दिवसाआड सुटायला.
ती काल हुकलं गतलो आणि एक साला डबल लावा पाहिजे होतं.
हो तुमचे पैसे गेले असते की खिशातले.
बघती खिशामध्ये फुटी कवडा पण नाही, एक एक सलाई लावा निघा लागलाय.
पैशाला बघू बघू सगळं तुमची वाट बी लागायली तरी पैसेच बघत आहो तुम्ही खिशामध्ये. हो आणि पुन्हा म्हणायचं आम्ही करीत ना काय करताव काय माहिती.
बस झालं की तेवढं एक सलाई जीवापुरतं ते पोटापुरतं बस झालं की.
रणकीचे डोळे फुटल्यावर करतात.
माझ्या मनाला गेलं नाही म्हणावं तुम्हाला, त्याच्या म्हणून कुठे नेत नाही मी कुणाला.
तुला कुणी नेत आहे का ती बघाय
मला की मी नेत नाही कुणाला.
बोबडी.
ए बाई गोबडी असे तर मी किती बोलते का सगळ्यांना.
लय बोलती
गोबडी म्हणू नको, स्वतः बोबडी होईल.
बघ. पाणी हाय काय गेलं? हौद भरायचा राहिलाय आपला, हौद भरतोय का नाही ते. हाय का भावड्या पाणी? दाद्या कुठे गेलाय दाद्या? दाद्याला तिथं भरून दे म्हणा बकेट आहे.
काय केलं काय ब्लाउजाचं?
तुलाच माहिती काय केलं.
ते ना कशाचं हाया
तुला काय करायचंय का माझ्या ब्लाउजाच?
तिथं गाडी बसली आहे लय अर्ध नको.
कशा बसती काय बरं? आणि मी काढलं का म्हणून का म्हणून नाही पसंत?
आता हिला ड्रेस येणार आहे का? काय कपाटात आहे, मला कोण घालीन?
ते तिकडे टाकू दे.
ए टाकून दे तिकडं.
नाही कपाटात ठेवायचंय वज करून.
नाही बाई कधी म्हणजे म्हणजे घालता येईल की
आवरा आवरा पटकन इथलं धुणं भांडे करून मधला कपाट हलविलाय म्या, त्या कपाटाला मागून मुरून घासून घ्यायचं.
टाकून दे.
त्या भिता कपाटाच्या मागलचं भिताड घासायचं. या कपाट सारून धुतलेले कपडे मग कपाटात लावायचे, मधून साफ केलाय.
मम्मी तुला सांगू का, पप्पा मला म्हणले तर काल म्हणले होते की उद्या जर तुम्ही काम सगळं काढलं ना तर मग मी जातो म्हणजे किती ते
मम्मी
एक किलो चिकन आणतो, अर्ध्या किलो
हो आपल्याला काम कमी खायचंच हाय बाबा नाद, घरा बाराला तेवढाच नाद हाय.
मम्मी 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 पण नसते खायचं.
अर्ध्या किलोची बिर्याणी करतो मी आणि अर्ध्या किलोची भाजी नाही भाकरी करते म्हणत होते बघ पप्पा. आणि तुम्ही सगळं करा म्हणत होते. माहित आहे का? कराय पप्पा म्हणलं होतं करायचं तसं तुम्ही.
करतो
मम्मी मम्मी ते ही ते दीदी आहेत ना, ते म्हणाले लिंब घ्यायचेत का?
कसं तोंड हाणावं तुझं.
अजून पडले
दिदी नाही रे बाबा, चुलती हाय तुझी दिदी म्हणत जात जाऊ नको.
आंटी म्हणायचं आंटी.
आंटी नाही तर काकी, अगर काकू म्हणी जा, आंटी बी म्हणू नको.
दादा दादा अंकल लय हानतील पुन्हा उडू उडू.
का दीदी?
आणलेत की आता मला लिंबाचा वरवा लावलाय, लिंबू पाणी प्यायला सांगितलंय.
वयो.
काय नो बाय नो हाय की
हा, उरक लवकर काप फटफट, मला भूक लागली आता.
ए का रे, तुला काम नाही नाही तर तू बसला आमच्या मागं लागतोय.
तिथं भांडे राहिले तर अजून खरकटे घासायचे, तोंडावर फिकू फिकू हाणून जायचं तिकडं करून खायचं हातानं, मला बी आणून खाऊ घालायचं.
अगं बयो,
काल सलाईन लावून आलेले आहे, डॉक्टरनं काय सांगितलंय सांगितलंय ना, बीपी कमी व्हायला, अशक्त अशक्तपणा यायला, टेन्शन देऊ नका म्हणून.
बघा की नाटक दाखवायला लागली.
एक तर मला कोणत्या गोष्टी सहन होत नाही, तर मी थोड्या थोड्या गोष्टीला मग माझ्या मनाला लागले की मग माझा जीव नुसता आक्रोशून जातोय. नाही तर मला धोका तुमचा दसरा काढू लागते, सगळं काम करते, मला चार आठ दिवस नेऊन सोडा माझ्या माहेरला नेऊन
कुठं?
बाहेरला कुठं म्हणजे कुठं आता बाहेर जायचं का गावागाव
सोडा, थोडा आराम करते.
मम्मी मम्मी अ, तू जरा बी माहेराला जा, पप्पा तुझ्या महागच असते.
चोरायला?
आता त्याने येऊ दे बरं ह्या चक्राला. मी पप्पाला
कसं बुक्की टेंगुळ आणि पुन्हा मग
बाई मग किती गुळ
माझ्या पप्पाला बोलवून
काय हा प्रकार?
बाई काय हा
माझ्या बापाला बोलविणार.
मम्मी.
प्रकार?
तेवढंच लक्ष नाही तर आपल्याला दुसरं काय येतंय का? तू का बसलीस माय माझी एकाच कपड्याला झुलत माझ्या हाताखाली देईन तिकडं पळा ओ डाव्या हाताचा रटा तुला.
मला देतीस का ग?
ए तू उचल की का तिथला?